स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या नावावरून श्री स्वामी भक्तांनो, भारतीय संस्कृतीत बाळ जन्माला आल्यानंतर नाव ठेवण्याच्या विधी आहेत. आपल्या बाळाचे नाव काहीतरी वेगळे, हटके असावे, इतरांपेक्षा वेगळे, लक्ष वेधून घेणारे असावेत असे सर्व पालकांना वाटते. सध्या तरी अर्थात मुलांचे नाव ठेवणे हे मोठी जबाबदारी काम मानले जाते. काही वेळी कुटुंबातील इतर नातेवाईक नाव सुचवतात, परंतु या सर्व गोष्टीमुळे खूप गोंधळ उडतो, नेमके नाव काय ठेवावे. म्हणून स्वामींच्या नावावरून मुलामुलींची नावे सांगणार आहे. स्वामी भक्त हो, अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रय महाराजांचे अवतार मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा हा मंत्र समाजाला दिला आहे. अशक्य हे शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अन्यश्रद्धा आहे. अक्कलकोटचे स्वामी समर्थांच्या नावावरून आपल्या बाळाचे नाव ठेवल्याने, स्वामींची आराधना केल्याने त्यांना कायम आपला स्वामींचा आशीर्वाद कुटुंबावर राहतो. स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अशा वेळी आपल्याला बाळाला स्वामींच्या नावावरून नाव द्यावीत. या नावामध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे. एवढेच नव्हे तर सतत स्वामींचे स्मरण राहील. केवळ श्री स्वामी समर्थ असे नामोच्चार केला तर सकारात्मकता मिळते. अशा वेळी तुमच्या बाळाचे नाव सतत स्वामी स्मरणात ठेवतील. स्वामी भक्तांनो, तर जाणून घेऊयात नावं कोणती आहेत. 1. स्वामीनाथ, अभिराया, स्वराध्य, अच्युत, स्वामीनारायण, अदित्व, स्वदेश, अक्षर, अदित्व, स्वामी, अलिप्त, स्वर्णिम, अलोका, स्वस्तिक, अमर, स्वयंभू, अमृता, आद्या, अमृता, अभिराम, अनघा, श्रुती, श्रेया, अनंत, अरूपा, अनिता, अश्विनी, भुवनेश्वर, अतुल्या, चितानंद, चिन्मयी, करुणा, दिवेश, कौशल्य, दिगंबर, कीर्ती, गौरी, कृतज्ञ, गायत्री, कुंदा, गिरीशा, मंजिष्ठा, गुणिवंत, माऊली, हर्ष, निर्मल, इंद्र, निशिकांत, ज्येष्ठा, परेशा, अवधूत, चिंतानंद, ज्योतिमय, भगवंत, प्रशांत, अजित, बिंद, चिंतन्य, ब्रह्मरूप, चैतन्य, अनिरुद्ध, चैत्रा, अर्चिता, परमेश सहस्वत प्रणव साहस्य प्राणेश सहीम रुद्र सहिष्णु रुद्रा सहित संजीवन सहिद्र सारांश साई समर्थ सारांश साई समर्थ साधन साई सार्थ सदुराज सकलेश सदिचार सकलेशा साक्षी समीक्षा समंजस समप्रीती समन्वय समृद्ध समर्पण संवेद समर्पित सम्यक समर्थ सम्यत समर्था सनातन सार्थमिक संकल्प समर्थ्य संकीर्ण समिधा सार्थ सात्विक श्रीजनी सत्यपूत श्रीकीर्ती सौभाग्यमिन श्रीमुग्धी सोमिली श्रीना सौमित्र श्रीप्रभा सवलुक श्रीप्रभा सवलोक श्रीरूपा शिवम शुभंकर श्री श्रीथा श्रेया सिद्धी श्रीधर रुहा श्रीरेखा श्रीजा श्रीरिषा श्री अव्वा श्रीस्थिती श्रीदेवी श्रीविद्या श्रीहर्षा सुजल श्रीकांता सुखंदा श्रीनंदा सुमेधा श्रीनिधी सुविमर्श श्रीभद्रा सुवर्त श्रीरंजना स्वभाव सकल्याणी स्वभावना स्वंकता सुभूमी स्वकीर्ती स्वधारिणी स्वधर्मा स्वक्षर स्वागतिका स्वलीला स्वगुणा स्वलेखा स्वगुणा स्वलेखा स्वसिंसा स्वामी स्वहस्त स्वामिनी स्वानंदी स्वार्तणा स्वागिनी स्वदृदा स्वरंगी स्वरूपा स्वरात्री स्वरूपिणी स्वरीती स्वरिता स्वर्तिका स्वस्त्रेहा स्वर्णाक्षी स्वतेजस स्वर्णाली स्वलंबी स्वर्णिमा स्वयमाला तेजस विभूती तेजस्वी विक्रम तेजस्टा स्वगुणा त्रिपदी त्रिवत स्वभक्ती स्वतेजस स्वरीती त्रिवेदा उन्नत स्वहसिका वल्लभ स्वयंभूमी वर्णिता स्वरूपिणी विभा स्वाधिरणी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.